नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
मग शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सावनेर येथे अवकालेले दोन हजार क्विंटल जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. मग तसं पुढील बाजार समिती काटोल येथे अवकालेले एकशे सदतीस क्विंटल जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. मग तसे पुढील बाजार समिती सिंधी सेलू येथे अवकालेले तेराशे क्विंटल जास्तीत दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लांब स्टेपलचा कापूस. मग तसं पुढील बाजार समिती वर्धा येथे अवकालेले सातशे पन्नास क्विंटल जास्तीत दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस. मग तसे पुढील बाजार समिती पुलगाव येथे अवकालेले पाचशे पंच्याऐंशी क्विंटल जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती आर्वी येथे अवकालेले सातशे तीस क्विंटल जास्तीत दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे एच फोर मध्यम स्टेपलचा कापूस.